नमस्कार. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनी हिवानी अतुल मोरे. आज मी इथे पानवाटा बनवलेला आहे. याला लागणारे साहित्य: वाडगं, खरडा, एक छोटीशी वाटी. मी इथे खरड्याला चारही बाजूनं छिद्र पाडून त्याला हे दोरी त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि त्याच्या मधोमध एक वाडगं ठेवून त्याच्या साईडला एक छोटीशी वाटी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर एक हुक लावली. आता या वाडग्यामध्ये पाणी टाकलं आणि या ख वाटीमध्ये तांदूळ टाकले की आपल्याला हे चिमण्यासाठी पानवाटा तयार होतो. याला आपण मोठ्या झाडांना बांधू शकतो. याला बनवण्याचे कारण उन्हाळ्यामध्ये चिमण्यांना अन्न आणि पाणी भेटत नाही, त्यामुळे हे जर आपण बनवून इथे लावले झाडांना तर त्यांना अन्न आणि पाणी भेटेल. यामुळे तुम्ही पण असेच तयार करा आणि चिमण्याला अन्न आणि पाण्याची गरज भागवू शकता. धन्यवाद.
छान, व्हेरी गुड. म्हणजे पक्ष्यांना या ठिकाणी उन्हाळ्याचा जो प्रॉब्लेम असतो, पाणी त्यांना मिळत नाही ना, पाण्याचं इव्हॅपोरेशन लवकर होते आणि बरेचसे तळं डबके आटलेले असतात. मग त्यांनी कुठं फिरायचं पाण्याच्या शोधात? तर आपण आपल्या परिसरामध्ये जर असं लावून जर अटकवले तर अशा असंख्य पक्ष्यांचे आपण प्राण वाचवू शकतो. तर छान उपक्रम आहे.